मराठवाड्यात काही ठिकाणी दगडांचा पाऊस पडतोय. आकाशातून दगड पडत असल्याचा दावा बीड जिल्ह्यातल्या वडवणी तालुक्यातल्या नागरिकांनी केलाय. आकाशातून दगड पडताना मोठा आवाज होत असल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय.
कॉमस्कोरनुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
ही मोठी दगडं आकाशातून एवढ्या वेगानं आली की घराचा पत्रा फाडून ते थेट घरात पडले. तर काही ठिकाणी हा दगडांचा पाऊस शेत शिवारातही झालाय.
तर दुपारी दोन वाजता आवाज झाला, मी बाहेर बसलेलो होतो. मग बाहेरून मध्ये येऊन बघितलं तर पत्राला धवाड पडून खाली चूल फुटली. तर त्याच्यामुळं आमच्या इथं बा बाया पोरं जेवत होते समोरच, तर त्याच्यामुळं आम्हाला भीती निर्माण झाली, भी वाटते. गावात आणखीन दोन तीन जागेवर असे दगडं पडले आवाजामुळं, तर ते ते बी दगडं आणले इथं.
संभाजीनगरच्या भूवैज्ञानिकांनी घटनास्थळी जाऊन आकाशातून पडलेले दगड ताब्यात घेतले. आकाशातून हे दगड कसे पडतायत, दगड पडण्यामागचं कारण काय आहे याचं संशोधन करण्यात येतंय. मात्र सध्या तरी नागरिकांमध्ये दहशत निर्माण झाली आहे.